Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे शनिवार बारा एप्रिल आणि आज चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर hanuman jayanti देखील आलेली आहे. आणि दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी hanuman जन्मोत्सव हा देखील साजरा केला जात असतो. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी hanuman हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. आणि योगायोगाने ही चैत्र पौर्णिमा देखील शनिवारीच आलेली आहे आणि शनिवार हा hanuman रायांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी अतिशय अत्यंत शुभ असा दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते, त्यामुळे या दिवशी पृथ्वीवरती ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये सक्रिय असतात. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी hanuman jayanti असल्यामुळे अनेक जण या दिवशी दिवसभर व्रत उपवास करतात आणि रात्री चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो या सोडला सोडतात. याशिवाय भगवान विष्णू प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी भगवान सत्यनारायण पूजा देखील का या दिवशी केली जाते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान केले जाते. असं केल्याने मनुष्याच्या सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर त्याचबरोबर या चैत्र पौर्णिमेला चैती पूनम असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सेवा देखील केल्या जात असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. चैत्र पौर्णिमा आणि hanuman jayanti ह्या या दोन्ही या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी पण चालेल. संध्याकाळी फक्त कापुरासोबत तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे आणि फक्त ही एक वस्तू घरातील वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा आणि आपलं जे काय सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ही नष्ट नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा उपाय जो सांगणार आहे तर तुम्ही हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत या वेळेमध्ये केव्हाही करू शकता. परंतु तुम्हाला अगदी शक्य असेल तर सायंकाळी सहा ते साडेआठ नऊ पर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण जेव्हा सायंकाळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवपूजा करता म्हणजे दिवाबत्ती लावणार आहात, सगळी पूजा अर्चा करून झाल्यानंतर किंवा तुम्ही सत्यनारायण पूजा करत असाल तर ती झाल्यावरती तुम्ही हा हा जो उपाय आहे तर तो तुमच्या घरामध्ये करू शकता. आणि त्या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर मग तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर दररोज नित्यनेमाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. परंतु दररोज आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करणं शक्य होत नसे. किमान प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला तरी माता लक्ष्मीची मनोभावे सेवा पूजा करावी. ज्या घरातील स्त्री आज संध्याकाळी घरामध्ये हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी साक्षात माता लक्ष्मी अखंड निवास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला लक्ष्मी पूजन करतो, लक्ष्मीचं पूजन करतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, मनातील इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक अडचण येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत न तुमच्या तुमच्या काही ना काही अडचणी अडथळे येत असेल, व्यवसाय चांगला चालत नाही, कामामध्ये वृद्धी होत नाही, यामुळे घरामध्ये घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला म्हणावं तसा यश मिळत नाही, पैसा आला घरामध्ये पैसा आला तर तो टिकत नाही, सतत या ना त्या कारणाने खर्च होतो. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच भरपूर असणे किंवा भरमसाठ असणे असं नाही का, तर घरामध्ये लक्ष्मी नांदण्यासाठी एक प्रकारची शांती समृद्धी सुद्धा तितकीच गरजेचं असतं. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं हे देखील आनंदाचं वातावरण असणं, एक सकारात्मकता असणे, हे वातावरण जर आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा सकारात्मकता ही आपल्या घरामध्ये असते त्यावेळी तिथे माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते. काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त प्र जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी जे काही आपण सेवा करतो, उपाय करतो तर ती कधीही वाया जात नाही. काही वेळा आपल्याला त्या उपायांचं, सेवेचं फळ उशिरानं का होईना पण मिळतच असतं. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे तर तो तुम्ही लावून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजा समोर तुम्हाला एक दिवा तुपाचा आवर्जून लावायचा आहे. तुपाचा लावणं शक्य नसेल तर तेला तिळाच्या तेलाचा लावा किंवा तुम्ही खायचं तेल जे वापरता त्याचा लावला तरी देखील चालणार आहे. सोबतच धूप देखील लावायचा आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. त्यानंतर आपल्याला उपाय करण्यासाठी तुम्हाला त्यानंतर तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजेच एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी पण चालेल. त्यानंतर प्लेटमध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल मग तुम्ही घरामध्ये जो साधा कापूर वापरता तो देखील घेतला तरी चालेल. आता त्या कापराच्या आपल्याला दोन अखंड फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. तीन हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायची आहे आणि हिरवी वेलची ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहे. चिमूटभर काळे तीळ घ्या आणि काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून ती खा खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचे आहे. यानंतर एक दालचिनीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि मुलावरून तुम्हाला मुलावरून किंवा आजारी व्यक्तीवरून उतरून घ्यायचे आहे काळे तीळ. दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो उतरून घ्यायचा नाही. काळे तीळ जे आहे तर ते फक्त आपल्याला उतरून घ्यायचे आहे. आणि यानंतर हे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या कापरावरती टाकायचे आहे आणि एकच चिमूट काळे तीळ घ्यायचे आहे. वेगवेगळे काळे तीळ तुम्हाला घेण्याची काहीही एक गरज नाही. यानंतर कापूर जो आहे तर तो आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित प्रज्वलित केला की त्यावरून तुम्हाला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं जे तूप आहे तर ते टाकायचं आहे आणि नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. तर नवार्णव मंत्र कसा आहे बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा नवार्णव मंत्र तुम्हाला मनामध्ये पठण करायचा आहे. हा आपल्या कुलस्वामिनीचा, कुलदेवीचा मंत्र आहे. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला मनामध्ये आसनावरती बसून या मंत्राचं पठण करायचं आहे. कापूर हा देवघरासमोर प्रज्वलित केला केल्यानंतर काही वेळाने ते भांड जे आहे तर ते तुम्हाला उचलायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा असतो तर त्याचा धूर आपल्या दरवाजावरती फिरवायचा आहे आणि हे भांड तुम्हाला आपल्या घरा देवघरासमोर परत आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा तुम्हाला आसनावरती बसूनच जप करायचा आहे. खाली जमिनीवरती बसून हा नवार्णव मंत्र जो आहे तर तो पठण केला जात नाही किंवा इकडे तिकडे चालता फिरता पठण करता येत नाही, तर तुम्हाला आसनावरती बसूनच पठण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता किंवा पाणी न टाकता ह्या वस्तू ज्या आहेत खाली पडलेली रक्षा आहे, ज्या काही शिल्लक राहिलेल्या वस्तू आहे तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी हा ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहे. तर उपाय अतिशय प्रभावशाली आहे, आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.